नमस्कार मंडळी, मी तुमचा welshetkar angler. तर मनात सहज विचाराल आज कुठे जाऊन फिशिंग करून येऊया. तर एक आपलं शॉर्टर अँगलरची जर्सी घातली, एक पाण्याची बॉटल घेतली, त्यात पाणी भरलं आणि पाणी पिऊन निघालो. तर चला बघू काय लागतंय. आणि ही आपली गाडी, गाडीत आपला फिशिंगचा सेटअप ठेवलेला आहे मी. आपली फिशिंगची रील शिमानो स्पेरा सिक्स थाउजंड आणि डायवाचा सफारी ज्युपिटर रॉड. तर ह्या सेटअपवर बघू काय होईल आज. आणि ही आपल्या गाडीचं बटन दाबून आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. पुढच्या प्रवासाला सुरुवात करताच आपण बघू शकता आपल्या इथे आहे ते करंजाडीचं फाटक. इथं नेहमीप्रमाणे गर्दी असते, बघा तेव्हा इथं गर्दी. तर ह्या गर्दीत निघालो आणि बघू शकता इथं साईडलाच आपला करंजाडचा हिल स्टेशन डोंगर, मस्तपैकी सुंदर असा निसर्गरम्य. थोडा पुढे गेलो आणि बघतोय तर आला जोराचा पाऊस. हा पाऊस बघून माझा डोका फिरला. बोलो असल्या पावसात गेलो तर फिशिंगचा रिझल्ट भेटेल नाही भेटेल काहीच कल्पना नव्हती. बोलो हा तुफानी पाऊस आहे. आणि थोडा पुढे गेलो आणि बघतोय तर आपला करंजा जेटीला पोहोचलो. इथे मस्त असं वातावरण आणि इथं आपले अँगलर दोस्त यांना बघून आला मला जोश. मी पण केली सुरुवात. माझा सेटअप घेतला, रॉड रील एकदम पद्धतशीर असा सेटअप बांधत घेतला आणि सुरुवात केली. चला बघू काय लागते. पहिला कास्ट केला तर वातावरण एकदम वादलाचा होता, हवा जाम जोरात होती, गडूळ पाणी होता, काहीच कुठे काही कसला रिझल्ट नाही, ॲक्शन नव्हती लूरला, काहीच नाही. तर असं दोन तीन कास्ट केले, अर्धा तास झाला पूर्ण काहीच नव्हतं लागत. तर काय कोणी जादूटोणा केला तर काय माहिती.
केलाय जादू टोना रे दादा, केलाय जादू टोना, केलाय जादू टोना रे दादा, केला.
तर थोड्या वेळाने बघितलं बाजूला जेट्टीवरून टाकल्या मुलांनी खांद्यांना त्यांना भेटलेले मस्तपैकी अशी किलशी, ती बघून मला आला अजून जोश. तर मी अजून एक डोक्याची कल्पना लढवली, तुला आता बेट फिशिंग करू. बेट फिशिंगला लावले कलेटे, तिथं बाजूच्या काकांनी मला दोन कलेट दिले, त्यांना कापून लावला. तर बघितला तिथं पण अर्धा तास केला, काय कुठं एक ठुसकी नाही भेटली, काय नाही भेटलं. तर मला आला कंटाळा. तर मी घेतला माझा सेटअप झुलत, कारण की साडेसहा वाजलेले कालो कोलाला. पण असा सुंदर असा फिशिंग स्पॉट आहे करंजा जेट्टीला. आजकाल खूप असे लोक येतात तिथे फिशिंग करतात, बसतात, मजा मस्ती करतात. तर तुम्ही पण या ह्या ठिकाणी, चांगला असे ठिकाण आहे, तर तुम्ही पण आनंद घ्या त्या ठिकाणाचा मस्तपैकी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की मासा काढू. तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू पुढच्या.